बारक्या तुकामध्ये आलाय.
तुषार परिवार खाली एक फोन करा, झेंडा पंचाला सांगा शेवटचा चान्स द्या त्यासनी म्हणाव.
सुटला. दोस्ती केसरी मैदानातील सेमी या मैदानातील एक सुटला आणि एक मध्ये सुंदर अशी लढत चालली. सुंदर गाड्या पळतायत. कोण होतोय फायनलला पात्र? लढत चालू आहे. आठ गाड्या आणि आठ गाड्यांचा रणसंग्राम चालू आहे. कोण होतोय फायनलला पात्र? अतिशय सुंदर. तिकडे गाडीकडे जा. बैलगाडी गाडीवरती गेलाय. गाडी पूर्णपणे डॅमेज झाली. आपण ताबडतोब जा. एम एच अकरा बीव्ही सत्याहत्तर एकतीस नंबरची गाडी आहे. सुटला सेमी फायनल या मैदानातील दोन सुटला आणि दोन मध्ये सुंदर अशी लढत चालली. दोस्ती केसरी मैदानातील सेमी दोन पळतोय. लढत चालू आहे.
सुंदर लढत आहे, कुणाच्या नशिबात फायनल? काटा चेक करा.
मग अशी सुंदर अशी गाडी पळवली. आरव अमित शेठ साळुंके, सुनील साळुंके, संग्राम पक्या सोन्या गाव यांच्या या ठिकाणी सरपंच गाडी मला सुंदर पळवली. लखन ड्रायव्हर बुधवारी त्यांना या ठिकाणी पाचशे रुपयाचं बक्षीस आहे आणि समाजात त्यांना दोनशे रुपयाचं बक्षीस आहे.
सुटल्या.
आपलं मला
या मैदानाचा सेमी फायनल तीन सुटला आणि तीन मध्ये रणसंग्राम चालू झाला. कोण होणार फायनलला, कोण क्वार्टर फायनलला आणि कोण मेगा फायनलला? बैला बैलांच्या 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 चालू आहे. दोघात लढत चालू आहे. अतिशय
साडेचार वाजले. फायनल झाला पाहिजे. गाड्या सुटल्या. दोस्ती केसरी मैदानातील सेमी पाच सुटला आणि पाच मध्ये लढत चालली. परत सात गाड्या पळतायत. कोण होतोय फायनलला पात्र? कोण होतोय क्वार्टर फायनलला पात्र? कोण होतोय मेगा फायनलला पात्र? लढत चालू आहे. अतिशय सुंदर अशा गाड्या पळतायत. पलीकडं शिकरा, अलीकडं बालाजी.
वाटेगावकरांना पाचशे रुपयाचं बक्षीस आलं आणि समालोचन करताना तीनशे बक्षीस. आपलं मला पूर्वक धन्यवाद. सुटला सेमी या मैदानाचा
सहा सुटला आणि सहा मध्ये सुंदर अशी लढत चालवली. सहावा सेमी पोहतोय, ज्या सेमी मध्ये सात गाड्या पळत आहेत आणि सात गाड्यांचा रणसंग्राम चालू आहे. कोण होतोय फायनलला पात्र? अलीकडे भुंगाडॉन, पलीकडे तेजा, दोघात लढत चालू आहे. अतिशय सुंदर. अलीकडे
सेमी फायनल चार पेंडिंग होता तो सेमी फायनल चार चा निकाल. गाड्या सुटल्या बघा, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला सात सुटला आणि सात मध्ये सुंदर अशी लढत चालू. एकूण सात गाड्या पळतात आणि सात गाड्यांचा रण संग्राम चालू आहे. कोण होणार फायनलला, कोण होणार क्वार्टरला आणि कोण होणार मेगाला? अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला डोळ्याचं पारणं फेडणारी लढत.
आड्याल
सातव्या सेमीचा झाला पाऊस एकदा निकाल बघू. सुटला या मैदानाचा शेवटचा सेमी आठ सुटला आणि आठ मध्ये रणसंग्राम चालू झाला. कुणाच्या नशिबी फायनलचा गुलाल, कुणाच्या नशिबी क्वार्टर फायनलचा आणि कुणाच्या नशिबी.
लढत नाही. अलीकडे सुंदर गाडी पळते, मध्ये घासाघास चालू आहे. अतिशय सुंदर.